नमस्कार. आपल्या राज्याचा गृहविभाग म्हणजे पोलीस दल ज्यांच्या हाती आहे त्या देवेंद्र फडणवीसांच्या नाकर्तेपणावरती एपिसोड तरी किती बनवायचे असा मोठा प्रश्न पडलेला आहे. काहीच आणि कसलाच विधिनिषेध राहिलेला नाही आहे या माणसाला. ते आपल्याकडे नाही का दिवाळीमध्ये लहान मुलं त्या टिकल्यांच्या बंदुकांमधून टिकल्या वाजवत असतात, तितक्या सहजतेने या राज्यामध्ये गुंडपुंड लोक खऱ्या पिस्तुलांमधून गोळीबार करतायत, दिवसा ढवळ्या लोकांचे जीव घेत आहेत आणि फडणवीस अगदी बिनधास्त आहेत. आज कुठल्या पक्षातून कोणाला फोडायचं, आज कुणाच्या मागे ईडी लावायची, आज कुठे CBI पाठवायचं यातच ते मग्न. राज्यातील कायदा आणि व्यवस्थेचे सगळे धिंडवडे निघालेले आहेत. मंत्रालयाच्या प्रांगणात खतरनाक गुंड इंस्टाग्रामसाठी रील बनवताना दिसत आहेत. पुण्याच्या पोलिसांनी सगळ्या गुंडापुंडांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांना दम द्यायचं नाटक करून झाल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच त्यातीलच काही गुंड पुन्हा रील बनवून पोलिसांनाच फाट्यावर मारतायत आणि फडणवीस हे सगळं निवांतपणे पाहतायत. इतका निष्क्रिय आणि इतका बेगुमान गृहमंत्री या maharashtraने आजवर कधीही पाहिला नव्हता. या राज्यात सामाजिक कार्यकर्त्यांना पोलीस धाकामध्ये ठेवत आहेत, सामाजिक कार्यकर्त्यांच्या सभांवरती अनेक निर्बंध लादतायत आणि गुंडपुंड मात्र पोलिसांना फाट्यावरती मारत सगळ्या कायदा आणि सुव्यवस्थेला वाकुल्या दाखवत मोकाट फिरतायत. maharashtraने असं आजवर कधीही चित्र पाहिलेलं नव्हतं. अशा प्रकारच्या घटनांसाठी पूर्वी UP आणि बिहार वगैरे राज्यांचे दाखले दिले जायचे. फडणवीसांच्या कृपेने आता UP बिहारपेक्षा maharashtraतील कायदा आणि सुव्यवस्था अधिकच वाईट अवस्थेमध्ये पोहोचल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. कल्याणची त्या पोलीस स्टेशनमध्ये आमदाराने गोळीबार करण्याची घटना घडली तेव्हाच खरं तर फडणवीसांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यायला हवा होता. इतकी मोठी आणि भयंकर घटना होती ती. maharashtraच्याच काय, संपूर्ण देशाच्या आपल्या इतिहासामध्ये अशी भयंकर घटना कधी कुठे घडली नसेल. पण आपण ज्या विभागाचा प्रमुख आहोत त्या गृह खात्याची मागील काही काळात वारंवार इतकी नाचक्की झालेली असतानाही फडणवीसांवरती मात्र त्याचा काहीही फरक पडल्याचा दिसत नाही. हे सगळं पाहिल्यावरती कधीकधी तर असं वाटतं की maharashtraमध्ये सगळीकडे सर्व अनागोंदी माजावी असा या विद्यमान maharashtra सरकारचा स्वतःचाच हेतू आहे की काय. बोरिवलीमध्ये काल अभिषेक घोसाळकरांवरती गोळ्या झाडून त्यांचा खून करण्याचा जो प्रकार घडला तो अतिशय भयानक आहे. या दोन्ही प्रकारांच्या आधी तिकडे जळगावमध्ये असाच प्रकार घडला. पिंपरी चिंचवड, पुण्यामध्ये, नगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, नागपुरामध्ये गुंडगिरीच्या घटना सगळीकडे सतत सुरू आहेत. या सगळ्या घटनांमधील बहुतेक हल्लेखोरांचे राज्यकर्त्यांशी उत्तम संबंध असल्याचे दर्शवणारे अनेक फोटो, अनेक वृत्त या घटनांनंतर समोर आलेली आहेत. त्यामुळेच पोलिसांचे हात बांधले जातात काय? थेट मुख्यमंत्र्यांच्या समवेत किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या समवेत वावर असणाऱ्या गुंडांवरती कारवाई करताना पोलिसांचे हात कचरणारच ना. काहीच कसं वाटत नाही फडणवीसांना.
मुख्यमंत्र्यांच्या बाबत बोलण्यामध्ये तर काहीच अर्थ नाही, कारण त्यांना शिवसेनेतून फोडून राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती विराजमान करण्याची दैदिप्यमान कामगिरी फडणवीसांची आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या सोबत अनेक दाखलेबाज गुंडापुंडांचा वावर असेल, जसं की याबाबतचे फोटो आणि वृत्त मागच्या काही दिवसांपासून सतत प्रसिद्ध होत आहेत, तर त्या सगळ्याची जबाबदारी साहजिकच फडणवीसांचीच आहे. स्वतःच्या गैरकारभाराची जबाबदारी फडणवीसांवरती तर आहेच, परंतु एकनाथ शिंदे काय किंवा अजित पवार काय यांच्या ह्या गैरकारभाराची जबाबदारीसुद्धा त्यांच्यावरच असणार आहे. त्यापासून ते पळ काढू शकत नाही, ती जबाबदारी झटकू शकत नाही, कारण या दोघांना या सरकारमध्ये आणून सर्वोच्च पदांवरती बसवलं आहे ते फडणवीसांनीच. राज्यात येऊ घातलेले उद्योगधंदे गुजरात आणि अन्य राज्यांमध्ये गेले. आधीपासूनच इथे असलेले अनेक चांगले उद्योग इथून निघून गेले परराज्यांमध्ये. इथलं उद्योगस्नेही वातावरण राहिलेलं नाही. नवीन उद्योग व्यवसाय सुरू होण्यामध्ये maharashtra चा क्रमांक जो पूर्वी देशात प्रथम होता तो आता अगदी 5व्या 6व्या 7व्या क्रमांकापर्यंत घसरला आहे. शेतकऱ्यांची सगळी दुर्दशा झाली आहे आणि हे सरकार यातील मंत्री संत्री सगळे वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे ढोल बडवण्यात आणि उत्सव साजरे करण्यामध्ये मग्न आहेत. त्यासाठी आधीच खपाटीला लागलेल्या सरकारी तिजोरीतून, शासकीय तिजोरीतून करोडो रुपयांची उधळपट्टी सुरू आहे. वाचले असेल ना तुम्ही सगळे वृत्त, 500-500 600-600 करोड रुपये सरकारच्या तिजोरींमधून केवळ सांस्कृतिक कार्यक्रमांवरती उधळपट्टी केली जाते, खर्च केले जातात आणि सांस्कृतिक मंत्री त्याचं बेधडक समर्थन करताना दिसत आहेत. ती आपल्या maharashtra ची महाराजांची वाघनखं आणण्याच्या नावाखाली करोड रुपयांचा मुनगंटीवारांनी चुराडा करून टाकला. ती वाघनखं तर काय अजून आली नाहीतच, पण आता सरकारनेच मान्य केलं की ती महाराजांनी वापरलेली वाघनखं नव्हतीच, नाहीतच, तर केवळ त्या काळातील आहेत, म्हणजे शिवकाळातील आहेत. मग कशासाठी हे सगळे उपद्व्याप केले? आम्ही हे आधीपासूनच सांगत होतो ना, इतिहास संशोधकांच्या मुलाखती घेऊन त्या आम्ही प्रसिद्ध केलेल्या होत्या, पण नाही, सगळा अट्टहास. हे बँड बाजा बरात घेऊन मुनगंटीवार लंडनच्या त्या म्युझियममध्ये पोहोचले. तिकडचे लोकंसुद्धा हसले असतील या सगळ्या प्रकारांना. काय ते करारनामे आणि काय त्याची ती प्रसिद्धी, आणि इतकं करून शेवटी रिकाम्या हातांनीच परतले ते. मंत्रिमंडळातील ते दुसरे एक नग दीपक केसरकर काय एक एक विचित्र प्रकार करतात. काय त्या जागतिक मराठी परिषदेच्या आयोजनामधून मराठीचं आणि राज्याचं भलं होतंय सांगा बघू. परदेशात उत्तम पगारांवरती नोकऱ्या करत असलेले, उत्तम मिळकत असलेले, तिकडे स्थायिक असलेले या शेकडो मराठी माणसांना 2-3 दिवसांसाठी तिकडून मुंबईत आणायचं आणि त्यासाठी सरकारी तिजोरीतून त्यांना प्रत्येकी 75,000 रुपये प्रवास खर्च द्यायचा. काय हे सगळं आहे? यातून मराठी भाषेचं आणि राज्याचं नेमकं काय भलं होणार आहे? कशाचा कशाला काही थांगपत्ता नाही, कुणाचा कुणाशी काही मेळ नाही, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा पद्धतीनं राज्याचा सगळा कारभार सुरू आहे. अतिशय वाईट अवस्था आहे. सिन्नरला काही दिवसांपूर्वी ते सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरींच्या सुरू असलेल्या भाषणात भारतीय जनता पार्टीच्या मंडळींनी व्यत्यय आणला, त्यांच्यासमोरचा माईकच उचकटून फेकून दिला, त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आणि आता आजच संध्याकाळी पुण्यामध्ये निर्भय बनूची सभा होते.
आयोजकांनी रितसर सगळ्या पोलिसांच्या परवानग्या वगैरे सगळे कायदेशीर सोपस्कार पूर्ण केलेत, तरीसुद्धा भाजपचा पुण्याचा शहराचा की जिल्ह्याचा जो अध्यक्ष आहे तो जाहीरपणे धमकी देतोय की आम्ही ही सभा उधळून लावू. काय चाललं हे? त्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात ललित कला केंद्राच्या ठिकाणी भाजपच्या मंडळींनी घातलेला धुडगूस राज्यानं पाहिलाय. भाजपच्या लोकांची कशाच्या जीवावरती ही सगळी मगरुरी आणि सगळी उन्मत्तगिरी आणि सगळी दादागिरी चालली? फडणवीसांच्या पाठिंब्यानेच ना. maharashtra यांच्या पाठीशी नाही म्हणजे भाजपच्या, हे स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणूनच आता हे सगळे हाराकिरीवरती उतरलेत, अतिशय खालच्या पातळीवरती उतरलेत. प्रत्यक्ष निवडणुकांपर्यंत अजून किती खालची पातळी हे लोक सगळे गाठणार आहेत काहीही सांगता येत नाहीये. राज्यातील सुजान जनतेने हे सगळं सुज्ञपणे पाहायला हवं. यांचं रामराज्य हे असं असणार आहे, हे चालणार आहे का तुम्हाला? मान्य आहे का हे असं रामराज्य? इतकाच प्रश्न आहे. खरं तर आज एका वेगळ्या विषयावरती आपल्याशी विस्तृतपणे बोलायचं होतं, परंतु कालच्या संध्याकाळच्या बोरिवलीतील गोळीबार घटनेने प्रचंड अस्वस्थ झालो आणि त्याच विषयावरून तुमच्याजवळ थोडं मन मोकळं करावं असं वाटलं. असो, इथेच थांबतो. पुन्हा भेटू लवकरच माझ्या मनातील त्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.